अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज आदिशक्ती दुर्गा माता मंडळ सिडको या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी दरवर्षी दुर्गा मातेच्या नऊ दिवसाच्या अकरा दिवसाच्या काळामध्ये या ठिकाणी अतिशय चांगले उत्कृष्ट या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले जातात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय चांगले या ठिकाणी कार्यक्रम जे की महिलांना आणि सर्व जनतेना उपयोगात यावे असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले होतात. त्याच अनुषंगाने या ठिकाणी आज महिलांचे मासिक पाळीवरील समस्या आणि एच पी व्ही या लसीकरणाबद्दल जनजागृती, तर ही जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी पेरके हॉस्पिटलचे डॉक्टर सौ प्रतिभा पेरके व तसेच डॉक्टर सौ संजीवनी जनकवाडे यांनी या ठिकाणी आल्या होत्या. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मार्गदर्शन झालेलं आहे. या ठिकाणी मला वाटते बऱ्याच महिलांनी या मार्गदर्शनाचा लाभ देखील घेतलेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण आदिशक्ती दुर्गा मंडळ सिडको च्या ज्या या ठिकाणी महिला आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. काय सांगणार दीदी याविषयी, आज काय कशा प्रकारे कार्यक्रम आहे?
सर्वांना नमस्कार. माझं नाव वंदना संजय टोनपे. मी आरोग्य खात्यामध्ये फार्मसी ऑफिसर या पदावरती आहे आणि आदिशक्ती दुर्गा माता मंडळ या ठिकाणी महिलांना आरोग्याबाबत जागरूक करणे आणि त्यांना महिलांमधील ज्या मासिक पाळीच्या समस्या आहेत आणि गर्भाशयाचा स्तनाचा कॅन्सर याबद्दलची माहिती देणे आणि वैद्यकीय सुविधा कुठल्या कुठल्या उपलब्ध आहेत त्याबद्दल देखील त्यांना जास्त माहिती देणे यासाठी हे आरोग्य शिबिर आम्ही इथं आयोजित केलेलं होतं. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला डॉक्टर सौ प्रतिभा पेरके मॅडम, ज्या स्त्रीरोग तज्ज्ञ व प्रसू प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ आहेत, त्या इथे लाभलेल्या आहेत. त्यासोबतच त्यांच्या त्यांच्या सहकारी ज्या आहेत त्या डॉक्टर सौ संजीवनी जनकवाडे मॅडम या पण इथे लाभलेल्या आहेत. तर त्यांनी अतिशय छान मार्गदर्शन सर्व महिलांना केलेलं आहे आणि आरोग्याबद्दल नक्कीच प्रत्येक स्त्री या शिबिरामुळे जागरूक राहील आणि स्वतःमध्ये ज्या काही समस्या असतील मासिक पाळी आणि गर्भाशय आणि स्तनाचे कॅन्सर याविषयी बाहेर बोलल्या बोलू शकत नाहीत त्या, पण डॉक्टरांशी त्या बोलू शकतात. तर त्यानिमित्तानं आम्ही हे शिबिर ठेवलेलं होतं. याचा खूप चांगला प्रतिसाद सर्व महिलांनी दिलेला आहे. सर्व आदिशक्ती दुर्गा माता मंडळीतल्या महिला भगिनींचे, कार्यकर्त्यांचे आणि सर्व उपस्थित महिलांचे मी मनापासून आभार मानते.
श्री छत्रपती शिवाजी महाराज आदिशक्ती दुर्गा मंडळ सिडको नांदेड एन डी चार पाच सहा श्री स्वामी समर्थ मंदिर जवळ या ठिकाणी रामनगर सिडको भागात आहोत आणि या ठिकाणी आदिशक्ती दुर्गा मंडळाचे या ठिकाणी जे सदस्य आहेत, जे या ठिकाणी महिला आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपण दरवर्षी प्र अनेक विविध कार्यक्रम घेता, तर यावर्षी काय काय कार्यक्रम घेतले होते आणि यापुढे कार्यक्रम काय काय घेणार? काय नाव आपलं?
सर्वप्रथम माझं नाव आहे वैशाली सुनील पास्टेकर. श्री छत्रपती शिवाजी महाराज आदिशक्ती दुर्गा माता मंडळाची मी सदस्य आहे.
इथे आपण नवरात्रीनिमित्त दरवर्षी आरती, गरबा असे प्रोग्राम आयोजित केलेले होते, पण हे तिसरं वर्ष आहे आणि आम्ही यावेळेस जरा थोडासा वेगळा विचार करायचा ठरवला की मुलं जे आता मोबाईलमध्ये गुंतलेली आहेत त्यांना त्यातनं बाहेर काढायचंय. मोबाईलचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर जे होत आहेत त्या मोबाईलच्या दुष्परिणामांना कुठेतरी प्रतिबंध आला पाहिजे. याच्यासाठी आम्ही मुलांना आणि त्यासोबतच महिलांना महिलांना कुठेही बाहेर खेळायला चान्स नसतो, कुठेही त्या घराच्या बाहेर कामाशिवाय निघत नाहीत, त्यांनाही कुठेतरी आनंद मिळावा यासाठी आम्ही महिलांसाठी आणि मुलांसाठी इकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धांमध्ये लिंबू चमचा स्पर्धा, त्यानंतर उखाणे स्पर्धा, त्यानंतर बॅलन्सिंग स्पर्धा, त्यानंतर कोऑर्डिनेशन स्पर्धा, अशा कॉन्सन्ट्रेशन स्पर्धा, त्यानंतर ड्रॉइंग स्पर्धा, डिजिटल सखी आणि आज आम्ही निबंध स्पर्धा ठेवलेली आहे. अशा बऱ्याच विविध स्पर्धा मुलांना आणि महिलांसाठी आयोजित केल्या गेल्या, त्या आम्ही व्यवस्थित प्रकारे घेतल्या आणि मुलांना बक्षिसाचा समारंभ पण आम्ही ठेवणारच आहोत.
ज्या गोष्टी तुम्हाला जे डॉक्टरकडे जाऊन तेवढ्या वेळ देऊ शकत नाही किंवा तेवढा वेळ सांगू पण शकत नाही डॉक्टर तिथे गेल्यानंतर, त्या त्यांनी आपल्या सगळ्यांना सामूहिकरित्या तुम्हाला.
यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय झालं तर अनेक महिला आणि अनेक मुलं एकत्र आले, सर्वांना आनंद मिळाला आणि त्याहीपेक्षा जास्त म्हणजे मोबाईलपासून मुलं दूर राहिली. आम्हाला तेच करायचं आहे की मोबाईलचे दुष्परिणाम जे मुलांच्या शरीरावर होते त्याच्यापेक्षा मैदानी खेळ खेळून कसं आपण स्वतःचं प्रगती करू शकतो, डेव्हलपमेंट होण्यासाठी कसा सर्वांगीण विकासासाठी आउटडोअर गेम्स खूप महत्त्वाचे असतात, तर ते आउटडोअर गेम्स आम्ही घेतलेले आहे. आणि याही पुढच्या वर्षी यापेक्षाही जास्त चांगल्या प्रमाणामध्ये कसं नवरात्र आम्ही चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करू शकू हे आम्ही ठरवणार आहोत. त्याची आधीच आमची प्री प्लॅन तयारी असणार आहे. याहीपेक्षा चांगला उत्सव साजरा करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
देवी बसवण्याचं किंवा गणपती बसवण्याचं एक कारणच असतं की या ठिकाणी जनजागृती व्हावी. जे तळागाळातील महिला असतील असेल वर्षातून एक वेळेस तरी या ठिकाणी यावं व या ठिकाणी आपली जी काही समस्या असेल, महिलांची असेल, जनजागृती असेल ती एकूण एकूण एकामध्ये व्हावी याकरता या देवीचं असेल गणपती मंडळाला आयोजन केलं जातं. त्याच अनुषंगाने या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज आदिशक्ती दुर्गा मंडळ सिडको दरवर्षी या ठिकाणी अतिशय चांगले जनजागृती कार्यक्रम घेतले जातात. यामध्ये यावर्षी अतिशय चांगले कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले होते. मला वाटतं या ठिकाणी पेरके हॉस्पिटलचे डॉक्टर के यांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मासिक पाळीवर होणारे जे महिलांचे जे समस्या आहेत यावर देखील अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर एच पी व्ही या लसीकरणाबद्दल देखील अतिशय चांगली या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि या मार्गदर्शनातून महिलांना देखील अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी लाभ झालेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत बऱ्याचशा महिला आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो आहोत. काय सांगणार ताई?
मी सौ स्मिता सतीश कछवे. या ठिकाणी आदिशक्ती दुर्गा माता मंडळ सिडको या भागामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गरबा दांडियाचा कार्यक्रम तर झालाच, त्याचबरोबर महिलांचे विशेषतः महिलांचे विशेष खेळ झाले आणि खूप साऱ्या महिलांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग घेतला आणि या त्या निमित्तानं सगळ्या महिला घराबाहेर निघाल्या, आनंद व्यक्त केला एक प्रकार. <laughs> आणि या सगळ्यांचं श्रेय आम्ही आमचा आकुरके मॅडम, पुंड काकू असे बरेच जण आहेत, ती सगळ्यांची नावं मी या ठिकाणी नाही घेऊ शकत. यांनी पुढाकार घेऊन ही देवीची स्थापना केल्यामुळे आम्ही या सगळ्या गोष्टी करू शकलो. खरं तर त्या सर्व त्यांचे आणि बाकी ज्यांचे नाव नाही घेतले त्या सुद्धा सगळ्या बायकांचे मनपूर्वक अभिनंदन, आभार, धन्यवाद.
खरं तर सगळ्यांनीच बरंचसं काही बोललेलं आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराज जीवनचरित्र संग्रहालय इथे आपण जी जिल्हा परिषदेची जी शाळा होती त्या शाळेचा चांगल्या प्रकारे उपयोग आणि तिथे येणाऱ्या महिला आणि मग महिला शक्तीकरण, महिला एकत्रीकरण, महिलांना मान सन्मान, मान सन्मान तर मिळतोच आहे महिलांना, त्याचा काही प्रश्नच नाही आहे. पण एकत्र महिला जी आपल्या पूर्ण आपल्या शरीराची, आपल्या विद्येची, आपल्या विचाराची देवाणघेवाण केली जाते या ठिकाणी येऊन, ते विचार देवाणघेवाण झाली आणि सगळ्यांनी एकत्र एकजुटीचं कारणच हे सगळ्यात मोठं असतं एकत्र येण्याचं कारण. ही आदिशक्ती मायभवानी जे आम्ही शिवरायाच्या वंशज असल्यामुळं शिवरायांनी आम्हाला जे आम्हाला स्त्रीमुक्तीचा जो अधिकार दिलाय या शिवाजी महाराजाच्या प्रांगणामध्ये आम्ही व्यक्त करून सगळ्या महिन्याचे आदिशक्ती, आदिशक्ती म्हणजे महिलाचे पूर्ण, ती महाकाली आहे, महासरस्वती आहे, महालक्ष्मी आहे, प्रत्येक दुर्गेमध्ये आपली एक देवी आहे, त्या देवीचा आपला अंश म्हणून आम्ही इथे सगळेजण एकत्र येत आहोत. खरं तर आरोग्य तपासणी आपण डॉक्टरकडे जाऊन ज्या ज्या गोष्टी सांगू शकत नाही आणि डॉक्टरकडे गेल्यावर आपल्याला ते लक्षात राहत नाही, त्या ठिकाणी इथं आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये महिलांचे जे सगळ्यांमध्ये आपण बोलू शकत नाही, मासिक पाळी म्हणा, गर्भाशयाचा कॅन्सर किंवा स्तनाचा कॅन्सर, त्यावेळेस लस लस ही माहिती नव्हती आपल्याला, लसीची केव्हा घेतली जाते ही पण माहिती नव्हती. त्या डॉक्टर साहेबांनी छान माहिती दिली आणि डॉक्टर साहेबांचे सगळ्यात आभार आणि इथं आयोजन केले त्यांचे आभार. डॉक्टर आमचे मॅडम आहेत जे आकुर्गे मॅडम, आमचा आधारस्तंभ आमच्या सिडकोचा, जेणेकरून त्यांना सगळ्यांना एकत्रित आणतेत. नाही आलीच तर त्यांना भांडायची पण तयारी असती आणि एकत्र आणण्याची पण तयारी असती. एकत्र आणण्याची जी आमची आदिशक्ती आहे रेखा आडस म्हणजे अकुर्गे, त्याच्यामुळे त्यांचे पण मनापासून आभार आयोजन करणाऱ्यांचे सगळ्यांचेच.
काय सांगणार ताई याच्यावर?
मी प्रमोदिनी श्रीनिवास कुलकर्णी या मंडळाची सदस्य. तर बावीस सप्टेंबरपासून दुर्गा उत्सवाला अगदी उत्साहात सुरुवात झाली आहे. ते आज पाच सहा दिवस या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. लहान मुलापासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकजण याचा आस्वाद घेतोय आणि खऱ्या अर्थाने नारी शक्ती जागृत झाली आहे आणि रोजच नारी शक्तीचा जागर होतो आहे असं वाटतं. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज आदिशक्ती दुर्गा माता मंडळ सिडको त्या या ठिकाणी अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. दरवर्षीप्रमाणे आपण विविध कार्यक्रम या ठिकाणी घेता, तर यावर्षीचा प्रतिसाद आपला कशा प्रकारे वाटतोय?
दरवर्षीपेक्षा दरवर्षी आम्ही फक्त खेळतो, दांड्या खेळतात आणि आरती वगैरे, श्रद्धा भक्ती भजन वगैरे सगळं करतात. ह्या वर्षी मात्र भरपूर लेकरांना खेळून घातला. त्या टोंपेताई आहे, पाष्टेकर आहे, त्यांनी ऑफिशियल असून, जॉब वर्कवर असून, शिक्षिका असून, एक एक जणांनी घरामध्ये सगळ्याच्या देव्या बसलेल्या आहेत, घरचं परिवार आहे, घरच्या परिवाराला सांभाळत, घरची माळा पूजा हर चीज सांभाळून घेत त्यांनी सगळे इथे एकत्र आलात. आज दहा दिवस पंधरा दिवसापासून त्यांनी घरोघर सगळ्यांनी व्यवस्थिशीर पट्टी जमा केला चार दिवसामध्ये आणि सगळ्यांनी असं अशी सेवा केलात की ते स्वतःचंच आहे असं वाटायला की यांना पाहून सनी की हे रामनगर सगळं एकच घर आहे. आता मला वाटायला की आम्हाला फार उशीर झाला हे सगळं करायला, फार उशीर झाला. आणि सगळ्यांनी इतकी चांगली सेवा केली की आणि सगळ्यांनी आपलं पण दाखवायला आणि हे पण चांगलं करायला की लेकरांना सगळे खेळ घ्यायलात, लेकरांचं नॉलेज बाहेर काढायलात आणि त्यांचं कॉन्सन्ट्रेशन तयार करायलात. काल फॅन्सी ड्रेसेस घेतलात, लेकर छोटे छोटे तीन वर्षाचे लेकरांना सुद्धा भाग घेऊन सनी त्याच्यासाठी बरोबर व्यवस्थितशीर सांगितलात. आणखी महिला सुद्धा भरपूर खेळलात, महिलांचाही प्रतिसाद छान भेटला आणि सगळ्यांनी एक जीवानं हा यांचं प्रेम आणखी एक वात्सल्य इतकं चांगलं वाटायला की बस आम्ही सगळ्यांनी घर विसरून सनी छत्रपती शिवाजी महाराजाच्या ह्या संग्रहालयामध्ये सगळं देवी बसवलं, त्याला चोवीस तास सेवा करत आहेत सगळ्या महिलांनी. आणि आम्ही असेच मी आशा करते की हमेशा ह्या महिला सगळे एकत्रित राहून असंच कार्य केलं पाहिजे आणि आपलं रामनगरच नाही पुरं आमचं सिडको अडको असं सगळे महिला भाऊ सगळे एकत्रीकरण आलं पाहिजे, हे माझी अपेक्षा आहे आणि माझी इच्छा हेच आहे. आणि मी देवीला शिवाजी महाराजाला हेच प्रार्थना करणार आहे की सगळ्यांना एकत्रित आणून प्रेमानं सगळ्याला असं चांगलं ठेवा, हेच मी देवाला प्रार्थना करणार आहे. आणि आजचा जो शिबिर आहे आरोग्य शिबिर, हे तर सगळ्यात मला चांगलं वाटतं. खरंच आदिशक्तीची ताकद म्हणजे आज वाटली मला. डॉक्टर लोकांनी जे सांगायलात की अरे बापरे म्हणलं बाई हे हे असतात काय स्त्रीवांसाठी, नऊ वर्षाच्या बालिकापासून कसं लक्ष द्यायला पाहिजे. आईला कोण्याच आईला माहीत नव्हतं की नऊ वर्षाच्या मुलीला एक एक आजकाल नवीन कॅन्सरची लस निघालेले आहेत. आज ह्या पेरके डॉक्टर आणखी ह्या डॉक दुसऱ्या डॉक्टरचं नाव काय? जनकवाडे डॉक्टर, ह्या दोन्ही डॉक्टरांनी आम्हाला कल्पना दिले, त्यामुळे आम्हाला इतका आनंद वाटायला की खरंच त्या डॉक्टर नाहीत, त्या आमच्या सखी आणि बहिणी वाटत आहेत की सगळं मोकळे सगळ्याच्या डोक्यात त्यांनी भरवलात आणि चांगलं वाटत आहे. आणि आजचा शिबिर फारच चांगला झाला, आरोग्य शिबिर. आता तपासण्या चालू आहेत सगळ्यांच्या आणि त्यासाठी मी आणखी आशा करते की पुढच्या वर्षी पण आणखी वेगळे वेगळे आम्हाला शिबिर घ्यायचे आहेत, बालरोग घ्यायचे आहेत, हाडांचे घ्यायचे, जसं की पुऱ्या महिलांना गुडघे दुखतात, कंबर दुखतात, ह्या सगळ्या आम्हाला करायच्या आहेत. ह्यासाठी आम्ही आमच्या नगरपालिकेला, आमच्या कार्यकर्त्यांना सगळ्याला प्रार्थना करते की आम्हाला सगळ्याला प्रतिसाद द्या आणि आमच्या नांदेडच्या पुरे जे बी मंत्री आहेत सगळ्याला आम्ही मागणी घालते की आमच्यासाठी आमच्या महिलांना तुम्ही प्रतिसाद द्या, तुम्हा तुमची साथ आम्हाला पाहिजे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज आदिशक्ती दुर्गा माता मंडळ सिडको या ठिकाणी आपण अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी महिलांशी चर्चा केलात. दरवर्षी खरोखर या ठिकाणी अतिशय चांगले कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात, जेणेकरून जनजागृती या ठिकाणी व्हावी, महिलांमध्ये जनजागृती व्हावी याकरता या ठिकाणी सदैव या मंडळाचे प्रयत्न असतो. यांना खरोखर अ, दुर्गा माता शक्ती देवो आणि पुढच्या वर्षी देखील अतिशय चांगले कार्यक्रम या ठिकाणी जनजागृतीसाठी महिलांसाठी घेऊ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.